अरे काय करतो तू इथं? कवाचं पाणी तापवलंय, आंघोळ करून घ्यायची ना.
तुला कळत नाही का पोराला पाणी तापून द्यायचं?
अरे तापलेलं पाणी आहे, आवरून घ्यायचं पटकन.
असल्या गार पाणी तापलेलं पाणी, तर गार पाण्याने आंघोळ घालती पोराला, सर्दी बिर्दी झाली तर काय दिसत
आणि जरा कपडे जरा कपडे चांगले घाल, हे असे फाटके नको घालू. जरा तुझ्या लग्नाचं बघावं लागेल, लोकांनी असं पाहिलं तर म्हणशील याला कपडे नाही.
अरे का स्टाईल समजते का त्यांना?
अरे काय तुझी स्टाईल, तिकडे चुलीत घाल, चांगले कपडे घालत जाय जरा.
मग चांगले कपडे चुलीत घाल माझी, तेवढंच राहिले आता.
तुझ्या बापाला सांगत ओ इकडे ओ पोरग बघाय कसं राहतं.
पंधराशे रुपयाची पॅन्ट आहे.
अरे त्याच्यासाठी ना आईनी वळण लावायचं असतं त्या लेकराला.
आता आलं का माझ्यावरच?
मग कुणा यायचं?
आता लेकीचा म्हण,
शेजाऱ्या पाजाऱ्याने सांभाळायची का तुझे पोरं, त्याला वळण लावायचं का? आहे गडाड्या.
हा
अरे काय दळदरी आपल्या नशिबाला आली रे जन्माला.
याला सांगून सांगून कंटाळले.
आईला आता
अरे घोड्या, बाकीचे लोक ती पोरं सारी उरकून कामं झालेला लागले. दिवस कुठं आला कळतो का तुला किती वाजले ते?
आणि दहा वाजले आणि ह्यो अजून इथं पाणी, याचा आंघोळ नाही काय नाही, याला कसं वळण लाव?
मी म्हणतो याचं लग्न करा, याला पोरगी बघावं. हे असलं म्हणलो कसं याचं लग्न पोरगी
मी त्याच्यासाठी म्हणते नाही लग्न करून टाकलं नाही जरा सुधरण.
राहील काय याच्यापाशी पोरगी लग्न केलं करतय का काम धंदा काही?
अहो तसं लेकरू चांगलं आहे माझं.
एक तर तुला माहिती आहे ना, नोकरदाराला पोरी भेटणार, नोकरदाराला.
करू कुणाला नोकरदार आहेत ते.
आपण शेतकरी येतोय.
आहो मी काय नोकरदार काय फरक आहे का नाही राव?
तोंडावर बघ आता याच्या
असं बारा वाजता आंघोळ केल्यावर येईन पोरगी म्हणशील मी जाते येरवाळी.
काय त्याचे कपडे ते अवतरण बघ ना.
ते पॅन्टीवरूनच मी साऱ्या कवाची त्याला बोलते की
हा काय तुम्हाला पॅन्टीची किंमत करू नको पॅन्ट कुणाला मग काय असं गावात
ऐक ऐक, तू लग्न तू लग्न करायचं का तुला? मग सुधार, नीटनाट कर हा, तर पोरगी बघा.
तुम्ही ना याला आधी पोरगी बघा नाही उरकून टाका, म्हणजे हे पोरगाना सुधरणच.
अगोदर त्याला सुधरव मग पोरगी, अगोदर पोरगी मग सुधरण काही.
हा बायकोच्या नादाने सुधरण तो.
तुला माहिती आहे का इथं पोरी भेटणं एवढं सोपं नाही.
मग लग्न झाल्यास पोरं सुधारतात तुला माहिती.
मस्त फिरवतोय, विचारतो याला त्याला, अरे बघ एखादी पोरगी गरीबाची असू दे, बिगर शिकलेली असू दे, पोरगीच भेटणार. आता काय त्याचं काय?
आता लोकांचं कसं झालंय, नोकरी पाहतेत शेती पाहतेत, बरं यांची पोरगी शेतीत कामं नाही करायची म्हणतात.
मग त्याच्यासाठी आपण नीटनाट करायला पाहिजे की नाही? हाय पोटापुरती स्थिती.
हा मग
मग कवा सुधारायचं तू? आम्ही गेलो
की त्याला काय झालं काय सगळी शिकूनच येतात का काय पोटात ना आईच्या पोटात ना शिकून
हे असलं
गेन गेल्यावानीच काम करतात, काय करावं याला?
आईच्या पोटात बाहेर आला तरी सुधारणार तू, आईच्या पोटात शिकाय निघाला बघ एवढा मोठा घोडा झाला.
बरं घे आवरून घे उरक.
करा मग बघा
पाणी
तुम्ही ना बघा कुठंतरी सोयरीक बघा, याचा उरकून टाकू.
बघ होतोय मग. पण आता कोर एका एका ठिकाणी चार चार बारे जायचं का? दि बाबा तुझी पोरगी.
अहो पण चार दोन लोकांना आपले ते गावातले ते तात्या हा
सांगितलं एका जोडीदाराला, तो म्हणला आता करतोय फोन, बरं का त्याचा फोन आला ना मग बघू जाऊन ये ना.
उरकून टाकायचं आणि काय कवर बघायचं याला हे करत.
एक ठिकाणी लावलंय जुगाड, जुळलं तर बघू.
हा
लग्न झालं बी सुधारली तर पिसळ बरं, नाही तर मग अजून अडचणीचा विषय.
सुधरण व हाय का सुधरण व लेकरू तसं चांगलंय.
सुधरण राव मी. मग
त्याला जाळ लावायचं सुधारायला केलेला घरी चाललाय.
काड्या काड्या घाल ना काड्या, का तसं जाळ होत असतो चुलीत.
हम्म
तुला हे समजा ना, आणि लग्नाचं चाललंय तुझं.
बघ ना
पाणी तापून द्यायचं कामच नाही लागत हा.
अरे हे बघ पाणी वाफा चालल्या त्याच्यातून.
एवढ्याने काय नाही होत मला.
मग हाऊद आणायचा का तुला आंघोळीला?
शेणाच तापव काय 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 यालाच तापवलं पाहिजे एकदा, तो जागे होईल. पाणी नेईल तापून काही नाही,
अवघड आहे गड्या आता काय सांग.
नक्की नाही येणार ह्यांना कधीच. लाड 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 तुझी अवस्था आहे.
लाड आणि येडे झालेले लेकरं नाही.
झालं का तुकडा पाण्याचं काय झालं का खायचं?
हा झालंय स्वयंपाक झालाय आता, म्हणलं याचं उरकलं का आपण तिघं घेऊ खाऊन आणि जाऊ तिकडे वावरात. याला वावरातले काम नको. अरे काय धुपान केलं तू भय टावेला आणि पाणी उतरून देते.
ते खेळत आहे, खेळत आहे त्या चुलीपाशी.
गेन गेल्यावानीच करते बाई लेकरू बी.
थांब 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 थांब, त्या आबाला सांगितलं होतं ना.
आलाय फोन उचला.
हा हॅलो,
हा बोला
काय करताय तुम्ही?
बोला की.
अहो तुम्हाला ते पोरगी बघायला सांगितली होती, काय झालं, गेलते का नाही त्या पाहुण्याकडं?
अहो पोरगी आहे पण पोरगा काय करतोय?
आता पोरग तुम्हाला सांगितलं नाही का हो, शेतीवाडी आहे पोटापुरती,
अहो शेती करतोय पण निदान व्यवस्थित असतंय बरं जरा.
तर व्यवस्थितच आहे की हो.
शेती बिती
कामधंदा कामधंदा चांगलं करते, राहते चांगलं व्यवस्थित
शेती गुरजुरी काय जर्शी काय?
आहे की. दोन तीन जर्शी आहेत मग.
हा जर शेती शेती किती आहे?
शेती आहे अं, पाच एकर आहे.
हा म्हणजे जर शेती पोटापुरती असली कुठं असली दोघांचं भागावा.
हा बागल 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 बघा तेवढं.
त्यांना म्हणा बघा
बघत नाही पोरीचं बघतो.
हा हा
पोरगी आहे पण काय होतं माहिती का, लग्न नुसतं पोर आहे म्हणतात, लगीन झालं की पोरं आणखी पोरं इकडं पोरगी इकडं असं नको व्हायला.
हा नाही हो, अगोदर तुम्हाला वाटलंच पाहुण्या पुढं उतारा ठेवतो, मग काय अडचण. गाय आहेत ना दारात बांधलेल्या,
मग बघा असं काय पोरगी चांगली तुम्ही कधी आता बघायला?
तुम्ही म्हणताल तेव्हा.
आपण नुसतं म्हणून तेव्हा नाही ना, सांगितलं पाहिजे आधी आम्हाला पोरगीला पोरगी.
अहो तुम्ही पोरीच्या बापाला फोन करून विचारा कधी घेऊन येऊ पाहून, आपण लगेच जाऊ.
बरं चालतंय चालतंय. या मग पोरगीला परत काय तुम्ही आज या.
बर बर तिकडं बर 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 कशी कल्पना.
ठीक आहे ठीक आहे.
हो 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 चालतंय.
काय म्हणतात नाही का या.
आता ऐकलं ना तू सगळं अर्धवट. आता तिकडे फोन करून मग ती म्हणते ना या, मग ह्या बाबाचा फोन येईल, मग आपल्याला हा पोटाला आता
बरं नेरी बिरी करून घ्या. हा आणि मग आपण बघू त्यांना, मग जाऊ बघायला काय मग असली चांगली तर घेऊ उरकून करून का घेणं व्हाय ना चांगले असले पोरगे.
मग नुसतं पोरी भेटा म्हणतो उलशी का असं काळी सावळी, त्याला काय होतं?
मग
तू नाही का काळी, तुला स्वीकारलीच नाही मी.
आता झाला संसार आपला.
चल पट जेवाय.
अरे आवर ना,
अरे आवडतोय की आईला का
अरे पोरगी पोरगी बघायला जायचं म्हणलं सांगावं लागत का? किती घाई इथली मग रानात तिकडे एखादं बारा म्हणून म्हणलं मग एवढी घाई नसती ना.
लय झांबलं पोरग आहे.
जातो ना करतो ना, काही घाई झाली.
रेडी I am ready.
जाऊ द्या ना आता, हाय ना त्याला पोरगी बघायला जायचं तर आवरू द्या जरा.
आणि ऐक काय तिथं गेल्या होय ना जरा शांत राहायचं, नीटनाटकन मोजकं बोलायचं, नाही बडबड बडबड नाही करायची.
काहीच नाही बोलत तुम्ही म्हणता तसं सगळं तुमचं खरं.
नाही तर हा काहीतरी वाकडं तिकडे बोलायचं.
बरं चला.
आजचे दिवस बघतो चला.
चल चला चला चल, त्याला पेट्रोल टाकून द्या गाडीला, नाही तर रस्त्यात बंद पडायची परत.
फुल केली फुल.
चला लवकर बसा.
गडबड झाली पोरं, चल.
अरे थांब ना, एक त्याला ते धोतर घेतलं नाही म्हणून झालं.
चांगली जीन्स घाला म्हणत होतो, ही असली मोकार घालून इथं घाली का पोराची?
आता जीन्स घालतो का झालं बोलायला
चला.
ए आहे बसले तू नीट
तेवढं कामाला नाही.
हा बसले, चल.
जाम धरून बस जरा, नाही पडतील हा.
पुढं बघ पुढं बघ.
हो लवकर जायचंय, लवकर जायचंय इथं.
अरे हो बाबा, पुढल्या माणसाचा फोन आल्याशिवाय जातो क-
हे पोरगी हा, ह्यांना इचरा कोण आहे ते
अय तू काय?
हो राम राम.
मला माहित नाही काय नाही.
राम राम. कुठं आले पाहुणं?
अहो ते आम्ही याच्यावरून आलो शिंदेवरून.
शिंदे इकडे काय विशेष?
ते आबा नाही तर का हो, त्यांच्याकडं जायचं होतं.
आबा पण इथं दोन तीन आबा आहेत, नेमकं कोणता आबा?
ते बरडे आबा.
आबा बर्डे हा राव इथं जवळच आहे.
हा.
पण काय विशेष?
काय नाही काय नाही, आमच्या पोरासाठी पोरगी सांगितली होती बघायला, ते बघितली म्हणले.
आबाची पोरगी बघत आहे तुम्ही आबाची?
म्हणजे का माहित नाही, पण तिथे गेलो समजेल ते काय ते. आबाला म्हणलं होतं, ते म्हणले हाय पोरगी या.
तुला लग्न करायचंय बघू आपण, अवघड आहे.
हो खाली उतरा,
असं काय झालं? अरे
अरे काय,
बघा लग्न करायचंय, खाली उतरा.
हळू
हे असलं काय?
ऐका तुम्ही, मी म्हणलो मी म्हणलो म्हणून असं कोणाला म्हणू नका.
हळू हळू. आपण झालंय काय नेमकं?
आबा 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 तुम्ही बघ, खाली उतरा तुम्ही, बघू द्या मला
आता तुम्ही म्हणून अरे पडशील बाबा, एवढं नको उतावळा होऊ.
अरे थांब.
काय झालंय.
काय माहिती म्हणू नका बरं का, माझं नको म्हणू नका की पाहुणा भेटला नाही तर काय होतं, माणूस गोड पडून कोण भेटलं काय होतं चौकशी करायचं.
हा
तो चांगल्यासाठी मग चांगलं म्हणून व्हावं म्हणून सांगतोय, बिचाराचं वाटवर.
आपण नेमकं झालंय काय ते सांगा ना.
हां काय झालं अहो, कॉलेजमध्ये आता मुली तुम्हाला माहिती आहे किती निळ ना, म्हणजे आपण परी असतात ना दुसऱ्याच्या पोरी नाहीत का कॉलेजला?
आपण आता शाळा शिकतेच ना लेकर.
कॉलेजला दोन दोन पोरां भरलं
अरे अरे
अयो
फेरे ती जाऊ द्या. आणि एक महत्वाचं, एक आठ दिवसापूर्वी कुठं श्रीगोंद्यामधलं कुठं पोरगं होतं, त्यांनी दोन तीन दिवसांनी आणून सोडली खाली करून.
अवघडच काय म्हणलं
अयो
अयो म्हणजे करून जायचं गावन यायचं माझं नाव.
त्यामुळं ऐका ऐका, तुम्ही चाललाय आता, कोणी विचारलं तरी माझं नाव सांगून काही होई करू, तुम्हाला जायचं तुम्ही जावा बघा, कारण दिसण्यावर जाऊ नका. दिसून दिसली ना चांगली पोरगी माणूस त्याला फसते, पण तिथं नाही का सगळं बॅकग्राऊंड बघा. नाही तर उद्या ती पाहुणं भेटलं त्याने असं सांगितलं असं नको काय व्हायला, जेणेकरून माझ्या वयाला, कारण आमची गोष्ट इथंच आहे, आम्ही राहतो भेटतो फक्त बाबा कसं आजकालच्या पोरींचं काय माहिती, लग्न केलं नवऱ्याला मारा भेट नाहीत हे विजय.
हे तर लय चाललंय हो भाऊ.
मला काय वाटतंय हे खरंच बोलत असन कशावरून, मोकार ह्याची दुश्मनी असली तर.
काय म्हणला तू बाई?
नाही ते काय नाही. आता काय होतं, इतक्या लांब आलो तू निदान निदान चहा पिऊन येऊन जाऊन.
बघू आता आपण. हम्म
तुला काय म्हणायचं?
बघा बाबा,
असा
हम्म.
माझं काम आहे एखाद्याला खड्ड्यात पडून नाही म्हणून वाचवायचं.
हाय हाय ते सांगितलंय ना, मेहरबानी आली आमच्या.
आम्हाला घर सांगा फक्त, मग
बघा तुम्ही
हा
जातो.
इथून पुढे गेलं का उजव्या हाताला वळा,
हा
हम्म
उजव्या हाताला परत डाव्या हाताला वळा, पुढं त्यांचं घर आहे.
बरं बरं, धन्यवाद.
नमस्कार. बघा एकदाच विचार कर, लग्न झाल्यावर काय करता येत नाही, पश्चाताप.
हो.
चल जाऊ का?
ऐक, ते माणसाने सांगितलं ह्याच वस्तीवर आहे, यांचं एकमेकांसंग भांडणं किरकिरी काय असू शकतात, काही बी असू शकते.
हं. आओ हा, तू काय एवढे.
आता आपण आ- आलो होतो, आपण एकदा खात्री करू जाऊन
आणि खरं
हा
येऊ.
खरं असलं तर लय बेकारी होई ना.
अजून एखाद्याला विचारू.
मी जायचो कुठं इकडं राना वनात, आई लावलं, मी
अरे लोकांचं असंच असतं, लेकीच्या जातीला असेच नावं ठेवीत लोक.
मला काय म्हणायची भाऊ, आपण पाहायला चाललो होतो.
जायचो राना वनात मोकार नसताना काहीतरी करून.
काही अक्षता टाकाय नाही तिथे जाऊन तुझ्या लगेच टाकायचं आहे. खात्री तर करू दे एकदा बघू.
नाही लय कुठं ना वाटतं इकडे मला
हम्म
अरे काय कुठं नाही, एकदा जाऊन पाहून तर येऊ दे.
आत्ताच सांग, नाही तिथून मी माघारी जाऊ मग. नसली इच्छा तर मागा.
नाही बघून तर येऊ
हा
मग आम्ही ते सांगतोच ना आता.
इथंच लागलं पंचायती करायला.
त्याच्यावर विश्वास ठेवण्यापेक्षा
ठीक आहे, आलंय का नाव तर आपण त्याची बी चौकशी करू, पण आता आलो तर इथून हा ना इथून मागं जाणं बरं नाही.
चार लोक चांगले सांगणारे असते, चार व- हे वाय हे वाईट सांगणारे असते.
खात्री तर करूया आपण जाऊन.
एकाला विचारलं अजून एखाद्याला विचारू मग.
अजून एखाद्याला विचारू, चांगली गोष्ट आहे.
जरा मला रिस्कच वाटते का वाव जायचं नाही यायचं.
चल
ए तायडे, काय करते?
काय नाही हो बाबा.
आणि तू साडी कसं काय घातली आज?
अहो बाबा, मला रील करायची ना म्हणून साडी घातली.
मी सांगायच्या आधी तू साडी घालून तयार?
का हो बाबा?
अरे तुला पाहुणे येणार आहेत आज बघायला.
आज मला पाहुणे येणार आहे का बघायला?
हो.
<laughs> को कोण येणार आहे?
अगं आता ती येते जोडीदाराचा मुलगा एक.
हा का?
हो चालेल ना बघितलं तर?
बर. बाबा, मी तुमच्या शब्दाच्या बाहेर आहे का?
तसं नाही, पण तुला पण विचारलं पाहिजे का नाही? लग्न तुला करायचे बाळा.
हो बाबा, आता मुलगा बघितला ना मग सांगन मी.
हो ठीक आहे, बर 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 चालतंय, ठीक आहे.
हम्म. बरं, मग एक काम करते, मग मी बाहेर नाही जात, मी घरातच थांबते मग आता.
बर चालतंय, मी बोलावल्यावर ये मग. हा हो ठीक आहे.
हा हा चालेल. येते हा?
हो
बरं आहे का? हा हा हा
हेच सांगितलेलं घर आहे.
हो हो हो.
हे काय दिसते?
राम
राम राम. या रस्ता गावला काय त्रास बिरास नाही झाला?
चल
विचारलं नाही ते काय.
हो ठीक आहे ठीक आहे या.
हो ना हो ना, रस्ता खराब होईल जरा, थोडा उशीर झाला आम्हाला यायला.
हा ठीक आहे.
बस.
बर नाही वाट बघायला आता काय जरा फोनमुळं काय अडचण नाही.
तुम्हाला बी वाटच बघावं लागली असेल. ऐका ना आबा, मी काय म्हणतो, आता एक तर आम्हाला यायला उशीर झालाय, मग काही तिथं त्या पाहुण्याला सांगितलं का आपल्या जिथं पोरगी बघायचं तिथं?
हां बर सांगितलं का? अहो पाहुण्याला कशाला सांगायचे, माझीच पोरगी दाखवतो तुम्हाला.
मग मग तसं तर अगोदर सांगायचं की
हा ग
अहो ती अगोदर सांगितल्यावर तुम्ही चौकशी करायला नको ना म्हणलं, आलं की दाखवून टाकायची.
मग असं होय, तुमच्याकडेच पोरगी आहे म्हणायचं.
हो आहे ना.
अरे मग तर काय बरंच झालं की.
हा आणि पुढं पुढचं टेन्शन नाही काय, तुम्हाला बी हुडका नाही आणि मला बी नाही.
हा
पोरगी यांचीच आहे का मग?
हा आबाचीच पोरगी मग.
बोलू का मग? ए पाण्यान बाई.
बघून तर घे.
हो बाबा, आणते हा.
ते बाबा म्हणत होता गेली ती पळून माझ्या
हा या.
अरे मग
मागे.
अरे थांब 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 थांब, करू आपण.
बघून तर घे ना. पोरगी छान
ही काय सुनबाई काय तुमची माग?
हो
हा हा
धरते पाणी. कसे बरे आहेत ना तुम्ही सगळे?
हम्म दे बा, पोरगी चांगली आहे रे, है ना?
हं. पाणी पी, पाणी पी.
मला नको पाणी धर तूच.
बस खाली बस.
बस बस बस.
हा
ठेवा पूर्ण आतमध्ये नेऊन. बाबा अं, मुलगी तर तुमची दिसायला चांगली आहे बरं का, पण काय झालंय एक मुलगा भेटला हो आम्हाला.
बोला. बर
अं, आबाची वस्ती कुठे आहे विचारण्यासाठी आम्ही थांबलो होतो जरा.
बर.
त्याला ते कसं झालं की ते थोडंसं असं वे येडवाकडं सांगितलं हो आम्हाला.
अहो ते जग आता कसं चाललंय माहिती का?
एकच पोरगी ना तुम्हाला?
हो.
पण जरा विचित्रच सांगितलं हो त्यांनी.
अहो विचार ते सांगणार ना, शेवटी कसं असतं, कायला कायला काड्या घालण्याशिवाय काही येत नाही.
ते तर असत.
कॉलेजला आहे ना पोरगी?
हो बरं, कॉलेजच्या पोरीचा आणि त्यांचा काय संबंध आहे का? कवा यायचं कवा जायचं.
काय होतं मग थोडंसं कानावर पडल्यावर मग माणसाला थोडंसं मन खचतं आहे राव बरं का.
हां बरं, आमचा विश्वास आहे का नाही? बरं, त्याच्यामुळं कसं संबंध आपले जुने असल्यामुळं तर त्यामुळे म्हणलं आता कोणाची तरी बघण्यापेक्षा आपली देऊन टाकावं.
नाही असं काही म्हणजे काही असं छेडछाड कॉलेजला गेल्यावर काय
आम्हाला काय
अजिबात नाही. तुम्ही त्याच्या डोळ्यात जा तेल घालून बघा.
त्याला मग का म्हणून ते पो- तो म्हणला हो त्या पोरीचं पहिलं ब- म्हणजे एक प्रेम प्रकरण
तेल घालूनच बघायचं काय नाही.
आपण तू
चालू आहे अमुक तमुक.
अरे शेवटी कसं असतं, कुठंतरी एखाद्या गाडीवर समजा गाडी मिळाली नाही, एखाद्या गाडीवर बघितलं असेल, आता तुम्ही एखादा हात केला ना इमर्जन्सी गाडी घेतलं.
नंतर चौकशी कर ना.
बा आता तुमचं वय झाले माझं झालं, ह्या गोष्टी आपण समजू शकतो. पण ते पोरांना अं, हुरबावडे असतात.
बरं दुसरी गोष्ट कसं आहे, त्यांच्या मनाने जर वागलं तर परपंचच होणार नाही ना.
हो ना, मग ते थोडंसं तेच खात्री करायची होती, बाकी नव्हतं काय बरं का नेमकं.
नाही बघा, नाही नाही, खात्री करण्याची काही सुद्धा गरज नाही.
हा ना.
आता तुमच्या ह्याने बघा. बरं, आता नव्याण्णव टक्के शेतकऱ्याला पुरी एक तर होय म्हणत नाही, सगळ्यात मेन पॉईंट तो आहे.
हो ना, ते तर आहे. आणि त्यात मग हे असं काय प्रकार झालं.
बरं, आता जुनं आपला संबंध असल्यामुळे बाबा चला कोणाची तरी दाखवायच्या ऐवजी म्हणलं आपलीच देऊन टाकावं.
हो,
मग आता तुमच्या ह्याने बघा.
काय करायचं मग? बरं तुझं काय म्हणणं आहे भाऊ?
आता
ओ बाप्पू, तुम्हाला समजतं का तुझं काय म्हणणं आहे? म्हणजे ती तोरी तर म्हणले पाहुण्याची पोरगी इथं आल्या म्हणते स्वतःची पोरगी. त्या माणसावर विश्वास ठेवायचा नाही आणि ह्यांच्या तरी कसा ठेवायचा मग?
अरे पण आता
अरे लोक सांगतच असतात असं काही.
लोक काय बी सांगून दे, मला नाही लग्न करायचं तिच्या बरोबर. मी उद्या कामाधंद्याला गेलो इकडं तिकडं गेली दुसऱ्या बरंच तर काय करायचं?
काय झालं? काय झालं बाबा?
अरे त्यांना कुणीतरी काहीतरी सांगितलं आणि पोरगा हिथं आले म्हणून तू करायचीच नाही. म्हणलं आता ही माणसं परिचयातली, म्हणलं कोणाची तरी दाखवायची तर आपलीच मुलगी दाखवावी.
तुमच्या वस्तीवरला एक मुलगा भेटला आम्हाला. अं, भाऊ, आबांचं घर विचारायसाठी थांबलो, पण त्यांनी थोडंसं एडवाकडं सांगितलं की बुवा तिथं.
येडवाकडं म्हणजे लयच येडवाकडं.
येडं वाकडं म्हणजे फार खाली करून आणलंय मला, चार दिवस त्याच्या बरोबर होती.
हा
म्हणजे असली पोरगी तुम्ही माझ्या गळ्यात म्हणता काय?
अरे एक आमचा आणि ह्यांचा संबंध चांगले आहेत म्हणून तुला होय म्हणलं. कोण देतो रे पोरगी तुला?
का मी काय असा रोडवर पडलोय काय तुमच्या पोरीवाने?
रोडवर नाही.
का लपडी लुपडी करीत हिंडतो काय?
एक मिनिट, तुला म्हणायचं काय? मी बाय बाकीच्या मुलींसारखी काय? हा,
बाकीच्या मुलींसारखी म्हणजे आता डायरेक्ट डायरेक्ट तुमच्या गावातलीच लोक सांगतात.
अरे बोलणारे बोलतातच, पण ते तुझ्या हातात आहे, कोणाला कोणाचं ऐकायचं आणि कोणाचं नाही.
कुणाच्या कोणाचं ऐकायचं नाही म्हणजे ती काय लोक काय बाहेरची काय तुझ्याच गावातली इथं? आणि म्हणे कोणाचं ऐकायचं नाही,
हे बघ,
बरं
मला नाही करायचं
कोणाचं ना ऐक,
थांब थांब हा.
लग्न, मला लग्न करायचं नाही, विषय संपला.
तू मला लग्नासाठी नाही बोलतोस, चल मीच नाही लग्न करत तुझ्या सोबत.
अरे मला करायचंच नाही तुझ्यासारख्या पोरीशी.
अरे करणारच नाहीये मी.
आज याला धरला उद्या त्याला सोडला, मी काम काय उठा तुम्ही चला, हिच्याबरोबर लग्न करीत असतोय मी.
आताच आताच तू असं बोलतोय, लग्नानंतर तू कसं बोलेल मला?
अरे एक वेळेस असं राहीन पण हिच्याबरोबर लग्न करणार नाही.
हा
दहा दहा पोरं हिंडावती
एक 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 मिनिट.
एक मिनिट एक मिनिट, ऐका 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 तुम्ही.
कॉलेजची, हिकडली तिकडली, आली माझ्याकडे लग्न करायला.
हो थांबा ना, काय मी सगळा विषय ऐकलाय तुमचा इथपर्यंत, कालवा कुठपर्यंत येतोय तुमचा.
हा.
ती ज्यांनी तुम्हाला सांगितलं असेल ना त्याच्याच घरच्यांना पोरगी नाही दिली म्हणून ते तिथं असं कारस्थान सांगतो, कोण यांच्या घरापर्यंत स्थळ येऊन देत नाही.
अरे देवा, ऐक.
मग कुठेतरी विश्वास बी ठेवला पाहिजे बरं.
अरे पण आता मी म्हणते आधी चौकशी करावा निदान.
हा.
नाही नाही, ते त्यांचं त्यांचं नाही चुकत, पण तुम्ही
डायरेक्ट तुम्ही काय
ए,
डायरेक्ट ना असं एखाद्याच्या मुलीवर असं गालबोट ठेवणं चांगलं नाही.
अहो पण दादा आम्हाला आता त्यांनी दुसऱ्याची मुलगी सांगितली होती, पण आम्हाला सांगणार आणि यांच्या मुलीचं सांगितलं. मग आता पोराचं ते होतं त्याच्या आयुष्याचं बघणच ना, विचार करीनच ना.
हा पण त्यांनी तू तुमची इतर दुसऱ्याच्या घरी कालवा झाला, उद्या ह्यांच्या घरी पोरी बघायला आले, परत हिला नवीन स्थळ येईन का अशाने? हे असंच असं झालेलं आहे, त्यांनी येऊनच दिलं नाही घरापर्यंत.
हा
आपण ते तुमच्याच गावातलं आहे आता आम्ही काय करणार त्याला सांगा
आता ते तुमच्याच हा
आमच्या गावात अरे येणार येणाऱ्या गावातले कुणी बी असू शकतो, ह्यांच्यावर राग धरू नये, मग ती
तुम्ही.
नाही काय होत आता
तसं बोलणारच आहे.
आपण तिथं आम्ही इथं येऊस तर काय म्हणले की माझी अं, पाहुण्याची पोरगी,
तोही ए,
दुसऱ्याची पोरगी. हा
मग इथं आल्या म्हणतात माझी पोरगी, म्हणले आम्ही काय करायचं?
हे बघा, ही मुलगी चांगली आणि तुम्ही चांगले इथं, यांच्याकडून ऐकलं होतं मला विषय येणार आहेत म्हणून, पण याचा अर्थ तुम्ही परत एखाद्या लगेच कॅरेक्टरवर नाही संशय घ्यायला पाहिजे असा.
आता एक ए बा एका माणसानं चुकीची माहिती दिली, आता दुसरा शेजारी आपल्याला सांगतोय ना.
आम्ही थोडी तिथलं
मी तर तेच म्हणते ना, कुणी चांगलं सांगत कुणी वाईटही सांगत.
अरे पण मी तर काय म्हणतोय माहिती का, पहिली गोष्ट एक तर शेतकऱ्याला मुली देत नाहीत कुणी, संबंध आमचे चांगले असल्यामुळे कसं तरी भाऊ म्हणलं त्याच्यामुळे साठी होय म्हणलं तर ह्यो
हो राव राव.
मोठ्यांनी
अंगाला आणतो तर कशा सोडून द्या.
नाही नाही आबा, क- कुणी बी मा- मनात एखाद्याने सांगितलं कोणाच्या बी मनावरती परिणाम होईल ते चौकशी
अहो मान्य आहे पण तुमचं, पण तुमच्यासाठी मी एक काय कोणाची तरी दाखवायची म्हणून माझी दाखवली तर त्यातून जर ह्याला अडचण असेल तर सोडून द्या, आमचे काय
नाही झालं.
चार उन्हाळे जास्त खाल्लेले आहेत त्यांनी, अनुभव असतो
म्हणणं नाही.
हो हो अनुभव.
एखाद्याचा, तुम्ही असं करू नका.
हो.
जमतंय का बघा त्याला, जमत असेल तर होय म्हणा.
त्याला आता
नाही नाही आबा,
बाबा,
बोलू
शंभर टक्के या या गोष्टी.
मलाच लग्न नाही करायचे आता
नाही
ए अरे बाई,
यांच्यासोबत.
अरे काय नको म्हणून असं असं नाही.
ऐक ऐक थोडं थोडंसं काय समजून घ्या, आता जुने संबंध आहेत.
ते पा शेजारी पाजारी जर तुझ्या वाईटावर असतील ना, आम्ही गेलो दुसरे पाहुणे आले तीच अवस्था होणार आहे, समजून घ्या थोडस.
एक बसा,
बरं बसा,
हो
शांत शांत व्हा, बसा तिथं जा तुम्ही ना
बस.
बरं चहा बी ठेवा आता.
चहा वगैरे करा, तुम्ही सांगतो यांना जा.
हे काय असतं ह्या गोष्टीवर आमच्या अगोदर चर्चा होणं खूप महत्वाचं, नंतर
महत्वाचं ते नाही आहे, पण एक तर कसं आहे ती होय म्हणत नाही आणि शेतकरी मुलाला मुलगी एक तर साळतली बळतच कसं तरी गोड्यावर बसवली, बाबा जुने संबंध आहेत आमचे म्हणून म्हणलं जमून
नाही पण काय
पण आता कसं आहे, आता माहीत झालं ती गोष्ट वेगळी, लग्न झाल्यावर सांगितलं तर
टाकावं.
हा मग किती गोंधळ होतो
सो कसं आहे मग.
नाही गोंधळ होण्यापेक्षा ना चांगलं आहे
हा
लग्नाच्या आधी सगळं निर्मळ होणं गरजेचं आहे.
असं, त्यांचा राग स्वाभाविक आहे, पण आता त्यांना कळलंय, शांत झाले ती, आता तुम्ही काय लग्नाची बोलणी करू शकता.
पण काय देणं घेणं
आता देण्या घेण्याचा कुठं जमाना राहिला आबा, आणि एवढी सुंदर मुलगी तुम्ही आमच्यावर आता विश्वास ठेवून देऊ राहिलात, बस देवघरातली साखर मुलगी नारळ दिला बस पुष्कळ झालं.
काहीच अडचण नाही.
ऐका ना, देवाच्या कृपेने यांच्याकडे सगळे, पण ते ना पैशाचा मोह असावा ना ह्याचा, तर तुम्ही ना फक्त मुलगा आणि मुलगी सुखी राहिला नाही याच्यातच तुमचं सगळं स्वभाव.
हो बाकी काय हो ना, काय एकच मुलगा आहे, शेतीवाडी आहे, मस्त जनावराचा आहे, आणि आता आम्ही जो आहे तोपर्यंत आम्ही करणारच आहे ते.
आम्हाला तरी दुसरं काय पाहिजे.
ठीक आहे मग जमून घेईल.
त्यांच्या दोघात काय बोलायचंय तुला, काय अजून काय राग आहे नाही ना, काय अडचण नाही ना?
हा तसं काय असेल तर
मनात अशी खोट ठेवून लग्न नाही झालं पाहिजे,
खोट नाही, पण अशी लोकांनी सांगितलं जरा नाही
सोडून द्यायचे गोष्ट, वाऱ्यासारखी इकून घुसली या कानातून सोडून दे,
ए काय एवढे सोन्यासारखे माणसं सांगतायत ना आपल्याला. आज मग आम्ही ज- म्हणजे जुना परिचय आहे ना आमचा, ते कसं मला फसवतोय.
बरं करूया लग्न मग.
हो ठीक आहे, काय अडचण नाही मग
चला आता लावू वाटा आम्हाला.
चला.
पोरगी बघायला आला तर माझं लावलं. माझा मित्र काय म्हणतात
अरे असू दे भाऊ.
आज वरात ठेव संध्याकाळी.
आता बघू घरी गेल्यावर. हा मग मित्रांना बोलव.
मग.
वरातीत लाव मित्राला उड्या माराय आता.
आता तुझा ऐकम सोळा वगैरे चांगला ठेवा, मला बोलवा सगळ्यांना.
हा आता कार्यक्रम तर ठेवावाच लागेल ना.
अरे चल, कुठं लय लांब नाही दिलं तुझ्या बापाने.
तुझी खूप आठवण येईन ग. जेव्हापासून आई नव्हती तेव्हापासून तुम्हाला समजलं. मला काय हवंय काय नको सगळं बघितलं.
अ, काळजी घ्या, नवरदेव बी रडायला लागलाय, त्यांचं बी स्वप्न राहिले.
चला चला, आम्ही आहेत ना आता, तुला आई नाही तर मी आहे. चल
बाबा
बर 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 ये बाळा, जा
बाबा.
घे ना आता बसून तरी.
बसा.
मग तेच तर बस जा.
मी तुम्हाला सोडतो आमच्या घरी, चला चहा प्या आणि मग तुम्हाला
हा हा त्यांना जाऊ.
हो चालतंय, आम्हाला सोडा फाट्यावर.
सोडतो.
ए, हळू जा भाऊ.
हा व्यवस्थित जा जा.
आई वहिनी.
बॅग बॅग सावकाश जा, भांडण करू नका कुठं.
आता काय भांडण कर, नवीन नवीन राहतंय थोडस, मग एकदा आता त्यांचं झालं की हा,
असं चार दिवस निघून जाते. हा
चला तुम्हाला
हिंडायला फिरायला गेलं की झालं.
चला चला आपलं
सोडतो आमच्या घरी.
हो चल.
काय काळजी नका करू तुमच्या मुलीची, आता
या
हो हो हो, पोरगी काळजी नको करू.
आम्ही चांगली काळजी घेऊ तिची. चला मग येतो.
ठीक आहे.